कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपी अफजल अनीस खान, वय तीस, राहणार घर नंबर एकशे तीन, पहिला मजला, सलाउद्दीन स्कूलजवळ, पिराणीपाडा, शांतीनगर, भिवंडी, जिल्हा ठाणे यांच्याकडून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची यामाहा कंपनीची एरॉक्स मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य पाच एफ एन नव्वद शहाऐंशी राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गून्हे शोध पथकानं जप्त केली. नऊ जानेवारीला दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास ही मोटरसायकल मंगलमूर्ती हॉस्पिटल समोर, शास्त्रीनगर, कोल्हापूर येथून चोरीला गेली होती. याबाबत गाडीमालक बावेज वायूब अत्तार, वय एकवीस, राहणार शिवाजीनगर पाच क्रॉस, बेळगाव, कर्नाटक यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. बावेज अत्तार हे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी कोल्हापुरातील शास्त्रीनगर येथे आले होते. त्यावेळी त्यांना ती गाडी आपल्या नातेवाईकांच्या दारात हँडल लॉक करून पार्क केलेल्या अवस्थेत असल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांचे नातेवाईक बाहेर फिरण्यासाठी गेले होते. ते परत घरी आल्यानंतर ती गाडी दिसून आली नाही. त्यामुळे त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीबाबत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी आपल्या अधिकाऱ्यांना तपासाच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व अंमलदार सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, नितीश बागडी, सुशांत तळप यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपीचा शोध घेऊन त्याच्याकडून चोरीस गेलेली एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली. या घटनेचा तपास police head constable Ranjit Salvi करतात.